नाही बघा काय आहे, हत्ती एका विशिष्ट भागामध्ये मर्यादित ठेवण्याच्या संदर्भात चर्चा झालेली होती. त्याला फेन्सिंग करा आणि त्यांना आतमध्ये ठेवा, त्यांना पुरेसे खाणं वगैरे त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या, अशी झालेली होती. त्याच्यानंतर त्यांनी एक प्रस्ताव आणलेला होता की जसं अनंत अंबानी यांनी एक प्रयोग राबवलेला होता वन्य प्राण्यांच्या संदर्भात, तसं ह्या भागात राबवता येईल का? तर आपण त्यांच्याशी वनमंत्र्यांची चर्चा चालू होती. त्याचं अजून पुढे काय झालं आहे चर्चेच्या ह्याच्यामध्ये ते मला कळलेलं नाही, कारण मी एक आठवडाभर माझी काय त्यांची भेट नाही झालेली. यावेळेला ज्यावेळेला भेट होईल त्यावेळेला या संदर्भात ते काय निर्णय घेतात ते कळू शकेल. परंतु त्याच्यासाठी फॉरेस्टची पुरेशी जागा आहे पाठीमागे तिलारीच्या बॅकवॉटर्सवर, तर तिथून ते बाहेर येणार नाहीत अशी काळजी घेतली गेली पाहिजे. मी आपल्याला सांगितलं ना, वनमंत्र्यांच्याकडेच पुन्हा मीटिंग होईल त्याला ह्याच्यावर नेमका तोडगा निघेल. नाही, जे अकार्यक्षम आहेत त्यांच्या जागेवर नवीन अधिकारी आणायला लागले.